News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नेपाळी दलालासह मुख्य सूत्रधार अटकेत, वेश्या व्यवसाय रॅकेटचा पर्दाफाश. महिलांच्या जीवावर कमाई करणाऱ्यांना पोलिसांनी केलं उघडं. अहिल्यानगर जिल्ह्यातील खंडाळा येथील हॉटेल राजयोगमध्ये चालणाऱ्या वेश्या व्यवसायावर स्थानिक गुन्हे शाखेने छापा टाकून मोठी कारवाई केली. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशावरून पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने ही कारवाई केली. गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी बनावट ग्राहकाच्या मदतीने हॉटेलमधील वेश्या व्यवसायाची खातरजमा केली. त्यानंतर पंचांसमक्ष छापा टाकून नेपाळचा नारायण ठाणप्रसाद भटुराई याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून पंधराशे रुपये रोख जप्त करण्यात आले. तपासादरम्यान हॉटेलच्या रूममध्ये तीन महिलाही सापडल्या. त्यांनी अक्षय अनिल कर्डिले याच्यावर गंभीर आरोप केले असून तो महिलांकडून जबरदस्तीने वेश्या व्यवसाय करून घेत असल्याचे उघड झाले. पोलिसांनी कर्डिले यालाही अटक केली असून त्याच्याकडून एक लाख रुपये किमतीचा मोबाईल जप्त करण्यात आला आहे. दोघांविरुद्ध पीटा कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून सुटका करण्यात आलेल्या महिलांना संरक्षण दिले आहे. पुढील तपास नगर तालुका पोलीस स्टेशनकडून सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे व अतिरिक्त उपविभागीय अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.